महादेवाची पूजा केली. आज सोमवार आहे, श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार. हे बघा, इथे सत्यनारायणची पूजा मी इथे केली. दिसले आंब्याचे फांटे वगैरे किल्ल्यावरून काय आणले आणि दादरवरून हे खालचे दोन आणले. खुश अरे? काय काय भेटलं?
Thank you.
हॅलो फ्रेंड, विजयश्री ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि आज आहे रक्षाबंधन, तर राखी पौर्णिमा आहे, तर त्याच्यामुळे सकाळपासून मी आज कामामध्येच होते. हे काम ते काम ते काम हे काम, खूप सगळी कामं होती. त्याच्यानंतर मग सकाळी पूजा वगैरे तर सकाळी केली आणि आज पौर्णिमा पण होती. मग त्याच्यामुळे मी खूप दिवसापासून म्हणत होते की पौर्णिमेला, म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला जसे स्वामींच्या मठामध्ये वगैरे सांगतात की पौर्णिमेला आपण घरगुती सत्यनारायणची पूजा करू शकतो, तसं मला खूप महिन्यापासून करायची होती. पण कधी हे काय काय असं म्हणजे बोलतात ना, कधी आडवं यायचं कधी काय काय, तर तसं यायचं, त्याच्यामुळे ते जमायचंच नाही. मग आज पौर्णिमा पण होती, रक्षा राखी पौर्णिमा, मग त्याच्यामुळे मग मी आज सत्यनारायणाची पूजा पण केली आणि ते मगाशी झाली पूजा वगैरे वाचून, पाच अध्याय वगैरे सगळं वाचून झालं आणि जास्त वेळ लागत नाही पूजा करायला. तर भांडे वगैरे सगळं आवरून सगळं बसले होते पूजेला वगैरे. तर आता मुलं वगैरे तयार झालेले आहेत. तयार हे बघा, तर आता आम्हाला राखी पौर्णिमेचा कार्यक्रम करायचा आहे.
मी स्वतः केलं.
रक्षाबंधन, राखी बांधायची तन्मयला, कोण बांधणार? हा
एक दोन.
हा, तर राखी वगैरे बांधायचे कार्यक्रम चालू आहे. तर तनिष्काला मी सांग, तनिष् मी इथे राख फुलांची रांगोळी काढणार होते, पण तनिष्का मगाशी बोलली की मी काढते म्हणून, म्हटलं ठीक आहे. तर इकडे आरोही, तन्मय, तनिष्का रेडी होते. तर मी पण ड्रेस वगैरे घातलाय. तर हा ड्रेस मी खूप दिवसांनी घातलाय आणि याच्या अगोदर एकदाच घातला होता, त्याच्यानंतर हा दुसऱ्यांदा घातला. तर गावीमध्ये गेले होते तेव्हा घातलेला. तर किचनवरती भांडे वगैरे घासून ठेवलेले, तर ते लावलेले नाही, तर ते लावायचे. तर म्हटलं आरामात लावता येईल आता, कारण अगोदर राखी पौर्णिमेचा कार्यक्रम करून घेतो आम्ही. राहू दे तिथंच ते, राहू दे, टेबल खाली ठेव सरको. तर चला, मी सगळ्यात पहिले तर तुम्हाला पूजा आणि सत्यनारायणची पूजा वगैरे दाखवते. हे मंदिर आणि हे जे मोरपंख लावलेत ना, तर मी काल आणलेले ते लावलेले आहेत. तर कलशचा नारळ बघा मस्त आलाय. आणि हे जास्वंदीचे फुलं काल मला दादरला भेटले कळ्या, तर मी आणले. आणि जास्वंदीच्या फुलांनी खरंच मंदिर असं रसरस करतंय जास्वंदीच्या फुलांनी. इथे महादेवाची पूजा केली. आज सोमवार आहे, श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार. तर खाली मंदिरामध्ये पण जायचंय मला. तर ही वरची पूजा आणि हे बघा इथे सत्यनारायणची पूजा मी इथे केली. दिसले आंब्याचे फांटे वगैरे किल्ल्यावरून काय आणले आणि दादरवरून हे खालचे दोन आणले. <laughs> तर फुलांचीच रांगोळी वगैरे काढलेली आहे.
तर हे फुलं इथं ठेवलेत कारण हिला फुलाची रांगोळी काढायची इथे. आणि हे फुलं जे आहेत ते खाली मंदिरामध्ये घेऊन जायचं मला महादेवाला. आणि हे इकडे बसलेत आमचे साहेब, ह्यांना पण जायचं आहे. तर तन्मय इकडं फ्रीजमध्ये काहीतरी करते. आरोही इकडे अशी रेडी झाली आहे, आरोही पण इकडे रेडी झाली आहे, तन्मय रेडी झाला आहे आणि तनिष्का मॅडम आहेत त्या रेडी होत आहेत. इकडे कपडे वाळायला टाकायचे. हे बघा झाली आहे, ड्रेस वगैरे घालून झालाय.
मी स्वतः केलं मग.
हां, तर स्वयंपाक जो आहे तो मी दुपारीच बनवला, कारण मला सत्यनारायणची पूजा करायची होती, त्याच्यामुळे मी स्वयंपाक दुपारीच केलेला आहे. इकडे भांडे हे आहेत, तर आता हे थोड्या वेळाने लावते. सगळ्यात पहिलं आता पूजेचं ताट तयार करते. पूजेचं ताट नाही तर <laughs> ओवाळायचं ताट तयार करते. तर हे मिठाई म्हणजेच आणायची विसरलेत मिठाई वगैरे, तर आता साखर तर असते, साखर घेते मी आणि राखी बांधायला सांगते पोरांना. आरतीचं ताट वगैरे बनवून झालंय आणि तनिष्का तिकडं रांगोळी काढते फुलांची, तिला म्हणलं काढ म्हणून, तर रांगोळी काढते. आताच तिची तयारी वगैरे झाली. ती केस विंचरत होती आणि नंतर खोलत होती, विंचरत होती खोलत होती, मग जुट्टा बांधला अर्ध्या केसाचा तिने. तर इकडे ताट दाखवते तुम्हाला. तर हे बघा, इथे साखर ठेवली कारण ह्यांनी मिठाई आणायचे विसरले, त्याच्यामुळे साखर ठेवली. आता म्हटलं खाली कधी जाऊन कधी घेऊन येऊ, त्याच्यामुळे साखर ठेवली आहे. इकडे तांदूळ आणि इकडे कुंकू ओलं केलं आहे, इकडे राखी. तर सगळ्यात जास्त मला राखी ही आवडली बघा महादेवाची. तर ही चार राख्या ह्याच्यात ठेवल्यात आणि पान सुपारी. तर हे पण राख्या आणलेल्या आहेत, ठेवल्यात, कारण जावेचा मुलगा येईल थोड्या वेळाने, त्याला बांधायच्यात, बांधतील ह्या दोघीजणी. आणि इथ्यात फक्त आता आरती ठेवायची राहिली आहे. तर याच्यात फक्त आता आरती ठेवायची राहिली आहे आणि हे ताट तिकडे घेऊन जाते. हां,
ए ए लाडू कोणचे ग गावाला भेटतात ब्राऊन ब्राऊन वाले मेदे का काय कसले?
बेसन.
हा, बेसन लाडू.
तर हे बघा, लांबून काढ जरा, म्हणजे आतमध्ये पाय ठेवून बसायला येईल असं.
मध्ये मध्ये नाही, मध्ये घे ना.
इकडे घे ना जरा, थांब.
जरा पुढे घे.
हे ताट इथं ठेवते थोडा वेळ.
हा बस.
काय ते पप्पा.
चॉकलेट पण आहे.
आता पिशव्याच पिशवीत टाक्या,
हे ह्या पिशवीत हे घ्या.
दुर्वा दुर्वा सगळाच काढून फेकायला लागले.
फेकायच्या थोडे.
त्यात कचरा टाकायला लागले म्हणजे.
मम्मा हे
हा टाक.
दुर्वा आहे ना.
गुडू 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 गुडू. बा उडायला फोन.
रांगोळी काढून झाली फुलांची. हे बघा तनिष्काने अशी रांगोळी काढली.
हा सगळे बस.
आरोही तर आधीच बसली राखी बांधायला.
हम्म.
आर तर बस ना.
आता
हा बस बस त्या पाटावर.
ये होते.
कसं ते
हा हा तिथं पाय ठेवायचा आणि बसायचं. बस बस. हा बसलाय.
ये तनिष्का.
हा
देते.
हळूच. हां तांदूळ लाव. हां हे घे सुपारी एक अशी करायची, अशी ओवाळायची. हां पुन्हा ही अशी घ्यायची, तशी ओवाळायची. हां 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 झालं.
अशी अशी
आता साखर दे हातात, थोडीच दे. अरे त्याला त्याच्या हातावर दे चमच्याने. दे त्याला.
हातावर ना खाऊ
खा.
माझ्याची
बस. राखी बांध. अशी बांध.
हे मी
गाठ मारायला येते ना चांगली. आरोही आता मोठी झाली यावर्षी. होय.
असं का करायला येतं? असं का
हा अरे
कसं येणार तुला?
सरळ हात ठेवताना.
तन्मय, आज तुझा दिवस. हम्म? हा, छान
जाते.
छान.
अरे अरे गिफ्ट नाही दिलं.
हा दे, थांब.
एक.
खुश अरे? काय काय भेटलं?
Thank you. Thank you बोल बेटा.
Thank you.
हम्म.
चला या मॅडम.
ते दुसरं मॅडम घ्या.
हा, ते गिफ्ट द्या त्याच्याकडं. ओवाळ नाही अरे, अरे ओवाळ नाही, थांब जरा इकडे ओवाळ की आहे त्याला त्याला
अगं सोड.
नाही पडल तर. हम्म, चल तर मग. हम्म. तांदूळ
मी जायचं तांदूळ माहिती का डोळ्यात घेतले तर कसं तरी
सुपारी अशी करायची. <laughs> कसं होतंय तुला? हम्म, साखर खा.
माझ्या हातात ते
अरे तोंडामध्ये टाक.
आधी तरी दिले हातात दे.
हम्म.
कोणचं
हे बांध, हे नाही तर हे बांध. हम्म. ते दुसरे पप्पाला आहे.
आरोही तर लगेच खोळायला पण लागली ते मिठाई.
हम्म?
कॅडबरी उघडायला पण लागली.
होय.
हम्म. खोल ना ग. मला
तन्मय गिफ्ट. हम्म. मी देते ना तुझ्या हातात. थांब की,
खोलू माझं खुलेल.
थांब की जरा, लगेचच कशाला खोलायचे?
मला बघायचं याच्यात काय काय.
थांब थांब थांब,
अगं चॉकलेट आहेत.
मम्मा ह्यांना पण मला शेअर करायला बोल.
हम्म. होय. हा. <laughs> चॉकलेट होय. हम्म. धरा, द्या दीदीला.
शंभर रुपये दोनशे रुपये.
दे गिफ्ट.
हात लाव ना.
आता पप्पाला. मेरे पास दो दो राखी आई है.
हां, आता पप्पाला बांधा दोघी जणी.
मेरे पास दो दो.
चल बसा. या साहेब. खुश तन्मय?
खुश.
खुश.
कोणाची बारी आहे आता?
आता पप्पाची बारी.
माझ्या फ्रॉक. अभी ये मेरा मेरा ये मेरा मेरा हो गया.
हां, <laughs> त्यांनी द्यायच्या अगोदर तन्मयला तन्मयने आधीच सांगून ठेवलं होतं, मी तुम्हाला देणार, त्याच्यानंतर ते चॉकलेट मला द्यायचं, मोठ मोठं चॉकलेट तुम्हाला ठेवायचं. तर आता हे बसलेले आहेत.
पप्पाला बांधणार. आता मला माहिती आहे.
हम्म.
अगं बरं.
पहिला आरोही ओवाळते त्यांना. हां, तांदूळला
मला आता मला माहिती चालली.
माहिती चाललं का माहिती पडलं?
माहिती पडली.
हां.
आता हे ना जेम्स जेम्स दुसरं वाला कुठे?
हम्म. हम्म. एक आहे ना. हां, हे काय? हां
त्याच्याकडे
<laughs>
किती लूज बनलंय ते. आता हे
हां, साखर द्या. हं, आता राखी बांधा.
ते खराब झालं. ते मी काढणारच नाही.
आरोहीने हेअरस्टाईल स्वतःच केली.
काढणारच नाही.
हळूहळू.
लईच घाई करते आरोही.
दीदी तुझ्याकडे एवढं.
होय आरू?
मम्मा दीदी म्हणाली खराब झाला तर काढून पूर्ण दे.
हम्म. <laughs>
नाही ते म्हणे लागतं ना. मी नाही देणार पण.
हां,
सॉरी लुजले बोल मला.
तनु बांधते.
दाखव माझ्या अंगाचं डिझाईन. नाही मग मला जेम्स दे. नाही.
हम्म.
अगं आरुने वळलं नाही.
वळलं नाही.
आरोही मॅडमचं ववाळायचं राहिलं. हम्म. ववाळ
ए सोड सोडा.
हळूच. अगं ए बाई, मलाच भीती वाटते. <laughs> बस बस बस. आई, आई, आई. आहे का? येईना ना जाईना.
माझं आहे. या आरुने काढलं.
बापरे, कॅडबरीच कॅडबरी.
नाही.
हे काढू नका आणि या सगळ्याच नाही खायच्यात.
मम्मा
हा, पण काय एकदमच खाणार सगळ्या?
थोडं थोडं खायचं.
मम्मा हे एक दे, मी एक देणार तर हे एक नाही देणार.
हा, देतात देतात.
हां, टाक टाक, मार मार वरती पाणी जाईल ते.
पप्पाने पप्पाला आणि मला दोन दोन राखी.
आता शीतलच्या राखीसाठी काय करायचं?
हम्म?
शीतलची राखी
जा ना, आणा ना.
नऊ वाजले.
चला जाऊ.
नऊच्या नंतर जाऊन अर्थच नाही.
काय जायचं?
चला येऊ जाऊन, मी पण ड्रेस घातलाय.
चला येऊ.
तुम्हाला नाही.
नाही आम्हाला मग आम्ही काय घरी बस.
ते तुमच्या भावाला सांगा कुठं घेऊन जायचं ते. बंधू उनको लेके जाओ घूमने.
माझ्याकडे गाडीच नाही तर मी काय घेऊ?
मोठा झाल्यावर जाईल की.
गाडी काय लागते काय?
अरे हा बोल. सगळे छानले बोर्डायचं.
हम्म.
A for apple.
झाला? ओके. हा दाखव तर किती चॉकलेट आहेत एका ह्याच्यात.
हे आणलं की
जेम्स डेअरी मिल्क तीन, फाईव्ह स्टार तीन.
मी दाखवणार. बस झालं. तीन.
अगं तन्मयला द्या गं एक तरी.
आहे आहे ना, तुला देतो स्टार दोन आहे, त्यातलं फाय स्टारचं एक एक द्यायचं दोघांना.
हा तुला आहे की तन्मय? हां हां, दीदीने एक फाईव्ह स्टार दिलं.
तीन आहेत
तीन आहेत
ठीक आहे.
तुम्हाला, तीन आहेत.
फाईव्ह स्टार.
हां दे एक एक.
हां
Thank you. आम्हाला पण.
ते असंच राहू दे सगळं.
हम्म, चला
मम्मा खाऊ.
खा जेम्स खावा आता, पण सगळे चॉकलेट एकदम खायचे आणि दाताने चावायचे नाहीत.
ओके, मी कोणता खाऊ?
दात खराब व्हायची भीती वाटते, कारण एका मुलीचे मी दात बघितले एवढे खराब झालेत ना, सगळे किडले.
आणि त्या कृतिकची माझ्याकडे.
हां
कोणता खाऊ आता?
आता त्याला पण दे ना दोन तीन जेम जेम्स.
दोन तीन काय दोन झाले की.
नाही तर ह्यातले खा, हे खा डार्क सिक्रेट.
मग हे पण डार्क सिक्रेटच आहे की.
मग ही पण दोन्ही एकच आहे ना डार्क सिक्रेट.
मी हे उद्या खाणार.
हां तर आता भांडे वगैरे पण झाले, जेवण झालं,
मम्मा हे दोन उद्या.
दाब परत
राखी वगैरे बांधून झालं की लगेच जेवण पण केलं आम्ही, कारण उपवास होता आज सोमवार.
हो, एवढं जोरात असतं
इकडे भांडे, तिकडे हात पाय दाबायचा कार्यक्रम चालू आहे आणि इकडे भांडे वगैरे आत्ता घासलेत मी, किचन स्वच्छ केलं.
ते काय करते?
तर आता झोपायचं खूप थकल्यासारखं झालंय.
नको नको नको, नाही दाबायचं.
आणि येताना रसगुल्ले आणि गुलाबजामुन आणले होते.
दाबलं झालं खाली, हळूहळू ते कसं पाहिजे दाबणार.
बघा गुलाबजामुन आणि तर खूप झोप लागली आता. आणि इकडे तनिष्का जे आहे मोबाईल बघत स्कूलचा ड्रेस वगैरे काढलेला आहे, बसली आहे.
दे दे.
वाजलेत किती किती बघा, आज आज खूप उशीर झालाय, खूप म्हणजे खूप.
सहा.
भांडे घासायला पण उशीर झाला, जेवायला पण उशीर झाला आणि खूप कामं पण होतात.
थांब जरा, थांब तिथे, थांब तिथे.
दिवसभर एवढी थकली आहे ना मी
आता खाली ये.
नऊ. हे नऊ.
की विचारूच नका. राखी पौर्णिमा, त्यात पौर्णिमा, परत पूजा, हे ते, बापरे खूप थकले.
खाली दाबतच. हा थांब थांब
तर चला हा ब्लॉग जो आहे तिथेच थांबवते. कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा.
थांब.
ओके बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.